नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी उत्पत्ती एकादशी, या एकादशीचे महत्त्व, या एकादशीची कथा, तसेच या दिवशी काय करावे आणि याची पूजा विधी काय आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला म्हणून तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. पौराणिक कथेनुसार माता एकादशीच्या दिवशी मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हे व्रत केल्याने शंखोदर तीर्थात स्नान करून भगवंताचे दर्शन घेतल्याने जितके पुण्य प्राप्त होते तितकेच पुण्य प्राप्त होते. आता आपण पाहूया उत्पत्ती एकादशीचे महत्त्व. मान्यतेनुसार ही एकादशी केल्याने माणसाची सर्व प्रकारची पापे नष्ट होतात. या दिवशी व्रत आणि भगवान विष्णूंची आराधना केल्याने मोक्ष आणि विष्णू लोकात स्थान प्राप्त होते. हे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख शांती नांदते. हे व्रत केवळ पापांपासून मुक्त करत नाही तर जीवनात आनंद, समृद्धी आणि आध्यात्मिक शांती देखील प्रदान करते. आता आपण जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीची कथा. सत्ययुगात मूर नावाच्या राक्षसाचा जन्म झाला. तो खूप भयानक होता. त्या भयंकर राक्षसाने इंद्र, आदित्य, वसु, वायू, अग्नी इत्यादींचा पराभव करून सर्व देवांना पळवून लावले. तेव्हा इंद्रासह सर्व देव भयभीत झाले आणि घडलेली संपूर्ण घटना भगवान शंकरांना सांगितली. मूर राक्षसाच्या भीतीने सर्व देव मृत्यूलोकात भटकत आहेत. तेव्हा भगवान शिव म्हणाले, तिन्ही जगाचा स्वामी आणि भक्तांच्या दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान विष्णूकडे जा, तेच तुमचे दुःख दूर करू शकतात. भगवान शंकराचे असे शब्द ऐकून सर्व देव क्षीरसागरापर्यंत पोहोचले. श्री विष्णू निद्रा अवस्थेत असलेले पाहून सर्व देवतांनी त्यांचे स्मरण केले. देवांचे रक्षण करते मधुसूदन, तुम्हाला नमस्कार. आमचे रक्षण करा. असुरांच्या भीतीने आम्ही तुमच्याकडे आश्रयाला आलो आहे. राक्षसांनी आमच्यावर विजय मिळवला आणि स्वर्गातून आम्हाला नष्ट करण्याचे ठरवले आहे. आम्ही सर्व देव इकडे तिकडे धावत आहोत. आम्हा सर्वांचे त्या राक्षसांपासून रक्षण करा. इंद्रदेवाचे शब्द ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे इंद्र, तो मायावी राक्षस कोण आहे ज्याने सर्व देवांवर विजय मिळवला आहे? त्याचे नाव काय आहे? त्याच्याकडे किती शक्ती आहे आणि तो कोणाच्या संरक्षणाखाली आहे आणि त्याचे स्थान कोठे आहे हे सर्व सांगा. भगवंताचे असे शब्द ऐकून इंद्र म्हणाला, भगवान प्राचीन काळी नदीजंग नावाचा एक राक्षस होता. त्याला मूर नावाचा एक अतिशय शूर मुलगा होता. त्याचे चंद्रावती नावाचे नगर होते. त्याने सर्व देवांना स्वर्गातून हाकलून दिले आणि त्या ठिकाणी आपला अधिकार स्थापित केला. त्याने इंद्र, अग्नी, वरुण, यम, वायू, ईश, चंद्र, नैऋत इत्यादींचे स्थान घेतले आहे. हे शब्द ऐकून विष्णू म्हणाले, मी लवकरच त्याचा वध करीन. तुम्ही सर्व चंद्रावती नगरीत जा. असे म्हणत प्रभूसह सर्व देव चंद्रावती नगरीच्या दिशेने निघाले. त्यावेळी मूर राक्षस आपल्या सैन्यासह रणांगणात गर्जना करत होता. त्याची भयंकर गर्जना ऐकून सर्व देव भयभीत होऊन सर्व दिशांना पळू लागले. जेव्हा श्री विष्णू स्वतः रणांगणात आले तेव्हा असुरही शस्त्रे आणि चिलखत घेऊन त्यांच्याकडे धावले. श्री विष्णूने बाणांनी वार केले. अनेक राक्षस मारले गेले, परंतु मूर राक्षस जिवंत राहिला. त्याचे शरीर छिन्नविच्छिन्न झाले होते, पण तो लढत राहिला. त्याचे युद्ध 10,000 वर्षे चालू राहिले, परंतु मूरचा पराभव झाला नाही. थकून भागून भगवान बद्रिकाश्रमाला गेले. हेमवती नावाची एक सुंदर गुहा होती. भगवान विसाव्यासाठी आत गेले. ही गुहा 12 योजना लांब असून तिला एकच दरवाजा होता. भगवान विष्णू योगनिद्राच्या अधीन झाले. मूर देखील मागे गेला आणि भगवंतांना झोपलेले पाहून त्यांना मारण्यास तयार झाला. तेव्हा भगवंतांच्या शरीरातून एक तेजस्वी देवी प्रकट झाली. देवीने मूर राक्षसाला आव्हान दिले, त्याच्याशी युद्ध केले आणि त्याचा अंत केला. जेव्हा श्रीहरी योगनिद्राच्या कुशीतून जागे झाले तेव्हा सर्व काही जाणून घेतल्यावर त्यांनी देवीला सांगितले की तुझा जन्म एकादशीच्या दिवशी झाला आहे, म्हणून तुझी उत्पन्ना एकादशी या नावाने पूजा केली जाईल. उत्पन्ना आणि उत्पत्ती एकादशीमध्ये फरक. खरं तर उत्पन्ना आणि उत्पत्ती या दोन्ही शब्दाचा अर्थ जन्म असा होतो. त्यामुळे उत्पन्ना एकादशी आणि उत्पत्ती एकादशी या दोन्ही नावांनी एकाच एकादशीला संबोधले जाते. आता आपण पाहूया उत्पत्ती एकादशीच्या दिवशी काय करावं. सकाळी लवकर उठणे आणि स्नान वगैरे आटोपून घेणे. घरातील मंदिरात दिवा लावावा. भगवान विष्णूचा गंगाजलाने अभिषेक करावा. भगवान विष्णूला फुले आणि तुळशीची डाळ अर्पण करा. शक्य असल्यास या दिवशीही व्रत ठेवावे. परमेश्वराची उपासना करा. देवाला नैवेद्य दाखवावा. परमेश्वराला फक्त सात्विक गोष्टी अर्पण केल्या जातात हे ध्यानात ठेवा.
भगवान विष्णूच्या प्रसादामध्ये तुळशीचा समावेश करावा. तुळशीशिवाय भगवान विष्णू प्रसन्न होत नाहीत असे मानले जाते. या पवित्र दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा. या दिवशी भगवान विष्णूचे जास्तीत जास्त ध्यान करावे. आता आपण पाहूया उत्पत्ती एकादशीची विधी. उत्पत्ती एकादशीची पूजा करण्यासाठी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर पंचामृत आणि गंगाजलने त्यांना अभिषेक करून तुपाचा दिवा लावावा. ओम नमो नारायण या मंत्राचा जप करून भगवान विष्णूला सुपारी, नारळ, फळे, लवंगा, पंचामृत, अक्षता, मिठाई आणि चंदन अर्पण करा. शेवटी आरती करून देवाला मनोभावे नमस्कार करा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.